पवार साहेबांनी तर साठ वर्षामध्ये मराठ्यांना चुनाच लावायचा काम केलं, पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला ही गोष्ट निश्चितपणानं नाकारून चालणार नाही. संविधानाची मोडतोड, संविधानामध्ये नवीन कायदे घुसवण्याचं काम हे सगळ्यात मोठं कुणी केलं असेल तर काँग्रेसनं केलं, हे सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो. त्यांनी सरकारमध्ये राहावं आणि जनतेचा विकास विकास कसा होईल, महाराष्ट्राचा कसा विकास होईल या दृष्टीनं त्या ठिकाणी काम करावं. देवेंद्र फडणवीस हे एक कार्यकुशल संघटक आणि या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीनं घेऊन जाणारं एक नेतृत्व आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी एक खंत व्यक्त केली की महायुतीला ज्या काही जागा कमी मिळाल्या त्याची जबाबदारी माझी आहे आणि मला सरकारमधून मुक्त करावं. या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी विचारमंथन केल्यानंतर ही जबाबदारी एकट्या देवेंद्रजी फडणवीस यांची नाही, तर ही जबाबदारी सर्वांची आहे, महायुतीची जबाबदारी आहे. त्यांनी सरकारमध्ये राहावं आणि जनतेचा विकास विकास कसा होईल, महाराष्ट्राचा कसा विकास होईल या दृष्टीनं त्या ठिकाणी काम करावं. देवेंद्र फडणवीस हे एक कार्यकुशल संघटक आणि या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीनं घेऊन जाणारं एक नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्वाची गरज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला आहे आणि महायुतीचं नेतृत्वसुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये एकनाथ शिंदेसाहेब असतील, ते असतील, दादा असतील, यांनी करावं, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. खरं बघितलं तर या निवडणुकीच्या जागा कमी मिळण्यामध्ये अनेक फॅक्टर आहेत, कारण भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदा सालीसुद्धा विधानसभेला स्वतंत्र लढलेला होता. त्याच्याबरोबर शिवसंग्राम असेल, रासप असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल किंवा रयत क्रांती संघटना असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आणि असं मिळून आम्ही त्या काळामध्ये निवडणुका लढवल्या आणि आम्ही जिंकल्यासुद्धा. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा आम्ही निवडणुका जिंकल्या, त्यावेळीसुद्धा नेतृत्व देवेंद्र फडणवीस हेच करत होते. परंतु यावेळच्या निवडणुकीकडे बघितलं तर जनतेच्या मनामध्ये अनेक प्रकारे शंका होत्या, जनतेच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं दूषित वातावरण निर्माण करण्याचं काम हे महाविकास आघाडीनं या महाराष्ट्रामध्ये केलेलं होतं आणि एक जनतेची भावना अशी निर्माण झाली की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतले घटक पक्ष हे विस्थापितांची बाजू घेऊन लढणारे पक्ष आहेत. परंतु यावेळी मात्र असं चित्र रंगवलं गेलं की भारतीय जनता पक्ष आणि घटक पक्ष हे जरी महायुतीबरोबर असले तर भारतीय जनता पक्ष हा प्रस्थापितांना घेऊन लढत आहे, अशी एक भावना तयार क-, केली गेली. आणि खऱ्या अर्थानं आमचा चेहरा होता वाडा विरुद्ध गावगाडा, पण या निवडणुकीमध्ये जनतेच्या मनामध्ये एक भावना अशी तयार झाली की वाडे महायुतीच्या बाजूला आहे आणि त्यामुळं गावगाडे बाजूला झाले. हेही एक चित्र खऱ्या अर्थानं झालं. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न होता, दुधाचा प्रश्न होता, संविधानाचा प्रश्न होता, संविधान खऱ्या अर्थानं धोक्यात येईल असा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला, परंतु संविधानाची मोडतोड, संविधानामध्ये नवीन कायदे घुसवण्याचं काम हे सगळ्यात मोठं कुणी केलं असेल तर काँग्रेसनं केलं, हे सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो. आणि दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणामध्ये दहा टक्के मराठ्यांना आरक्षण हे महायुती सरकारनं दिलं, परंतु हे दिलेलं आरक्षण पोरकं राहिलं, त्याला बाप नव्हता. कारण यशाला हजारो बाप असतात, अपयशाला कोणी बाप नसतो, परंतु मराठा आरक्षणाला बाप आम्हाला होता आलं नाही. लोकांच्या समोर तेवढ्या ताकदीनं आम्ही खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण मांडू शकलो नाही. आणि पवार साहेबांनी तर साठ वर्षामध्ये मराठ्यांना चुनाच लावायचा काम केलं, पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला ही गोष्ट निश्चितपणानं नाकारून चालणार नाही. आणि म्हणून आम्ही भविष्यकाळामध्ये काही मुद्दा आम्हाला घ्यावं लागतील. आणि मराठा आरक्षणावरती माझी स्पष्ट भूमिका आहे की पवार साहेबांनी जरांगे पाटलांना लिहून द्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठ्याला आम्ही शंभर टक्के ओबीसीमध्ये आरक्षण देऊ, हे लिहून द्यावं. ते लिहून देऊ शकत नाहीत, परंतु जरांगे फॅक्टरचा सुद्धा तोटा महायुतीला निश्चितपणानं झाला आणि पवारांनी कूटनीती या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरली, ते यशस्वी झाले. आणि निश्चितपणानं या याचा सगळ्यांचा विचार विचार मंथन निश्चितपणानं आम्ही करू आणि विधानसभेला आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालीच जाऊ आणि ही महायुती भक्कम आहे.